ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यंदाचा मराठी भाषेतील साहित्य अकादमीचा पुरस्कार रिंगाण या कादंबरीला जाहीर. यंदाचा मराठी भाषेतील साहित्य अकादमीचा पुरस्कार कोल्हापुरातील कृष्णात खोत यांच्या रिंगाण या कादंबरीला जाहीर करण्यात आला आहे. 12 मार्च 2024 रोजी दिल्लीत गौरव होणार आहे.
कृष्णात खोत हे मूळचे पन्हाळा तालुक्यातील निकमवाडी या गावचे आहेत. रिंगाण या त्यांच्या कादंबरीला अफाट लोकप्रियता मिळाली आहे. देशातील 24 भाषेत प्रत्येकी एक पुरस्कार जाहीर केला असून 1 लाखाचा हा अतिशय प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. रिंगाण या कादंबरीमध्ये विस्थापितांच्या जगण्याचं चित्रण वर्णन केलं आहे.
आनंद आहेच, तो कोणत्याही माणसाला होणं साहजिक आहे. सर्जनशील जे आपण काम करतो त्याला कोणतरी मान्यता देते, त्याबद्दल आनंद होतोच. आणि मला असं वाटतं की मी ह्या कादंबरीमध्ये जे विस्थापितांचं जगणं मांडलं आहे त्याची नोंद देशपातळीवर घेतली गेलेली आहे, त्याचा मला आनंद आहे. रिंगाण ही कादंबरी आपण मानवाच्या उत्क्रांतीचा आपण नेहमी विचार करत गेलो. नवउत्क्रांतवाद जो आताचा येतो आहे आपल्याकडं, त्याच्याबद्दल आपल्याला काहीतरी यामध्ये तुम्हाला दिसेल की तिथली जी म्हैस आहे ती म्हैस रानटी होती, ती माणसाळी, परत माणसाळलेली म्हणजे पाळीव झाली, परत पाळीवची परत रानटी होते. तसंच माणसाचं आपण आदिमानव म्हणून इथं जगणं सुरू केलं, नंतर आपण आता आधुनिक झालो, आता परत आपण आदिमानवाकडे जाऊ की काय, परत आपण निसर्गाकडे जाऊ का काय, अशा पद्धतीचा एक रिव्हर्स आपला येऊ शकतो. आणि संशोधक शोधक असं म्हणतायत, काही थेसिस असे सांगतायत की प्रत्येक इथल्या प्राणीजाताच्या मेंदूमध्ये अशी एक व्यवस्था आहे की मूळ स्वरूप तो मेंदू धारण करतो आणि इथलं तगून राहायचं असेल तर तो आपल्या ह्याच्यामध्ये बदल करण्याची क्षमता कायमपणे टिकून आहे आणि त्याच्यावरही भाष्य करते. असं एक मिथकीय स्वरूपामध्ये, रूपकाच्या स्वरूपामध्ये ही कादंबरी सांगते.